Avchitwadi.
मग श्यामे
काय नाही बाबा, काय उगा म्हणजे ते काही काम होय ना काय होय.
हा ते आहे, आला तुझा दोस्त.
आला का पारुसा? अरे आंघोळ तरी करी जाय, सगळ्या अंगाचा वास सुटलाय.
कोणाचा?
नाही तर काय,
नाही नाही, कुणाला मानला तू पारुशा?
अरे तुला म्हणलो कोणाला म्हणलो पारुशा?
मला मानला पारुशा?
बघायचं अवतार बघा तुम्ही,
मग बघा ना.
अवतार म्हणजे काय, तोंड बिंड धुवून आलोय, आलाय काटाळा, मग काय झालं?
अरे आंघोळ करून यायचं ना मग, पारोसा कशाला म्हणते तुला कळतं का नाही?
काय तोंड आहे ती, काय म्हणावं त्याला तरी.
हा
हा तू लागला लगेच भोरा भोसक ते काढा फोऱ्यांचा लागला लगेच लागला सांगायला.
फॉरेन ए अरे ती देवाची देण आहे त्याला, बघ ना कशी स्किन त्याची तुकतुकी ते
लय फोऱ्यान दिसतो काय तू?
हा.
आला का ध्यानात?
कोणाची?
मानाने चांगलं राहिलं ना तर मग माणूस दिसायला बी चांगला दिसतो.
म्हणजे मी मनाने चांगला नाही तुम्हाला असं म्हणायचं?
मनाने काळा आणि रंगाने काळा.
काळा.
अय
हो आबा तुम्हाला सांगतो, ह्यो आणि याची बायको हे दोघे जर काळे तोंडी पाहिले ना तुम्हाला रस्त्याने येता जाता सकाळ सकाळ, तुम्हाला सांगतो दिवसच चांगले जात नाही तर.
हा हा अरे हा राव श्यामे, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. तू बराच चतुर आहे राव, तुझ्या लक्षात आला.
हा, आणि या पांढऱ्या पाल्याचं जर मी असं तोंड जर पाहिलं ना, माझा दिवस सोन्यासारखा जाते. अरे उलट दरिंद्र माझ्या तोंड आहे ना, तू आहे ना, तो तोंड पाहिलं ना म्या माय पर अख्खा दिवस बोगस जातो सगळा.
अरे मायामुळे नाही जात, तुझ्या वैयक्तिक तुझ्यामुळे जातो तू, आरशात पाहतो स्वतःला पाहिला तू त्याच्यामुळं. अरे मग जाऊ दे, मी ते मित्र आहे बोललो म्हणून जाऊ दे, पण आबा सुद्धा बोलले खरं आहे की नाही?
जा
त्याच्या याची बायको हे
गावची पण होती रे.
कोण?
दोघं काळ तोंडे.
तू बरोबर तू बरोबर बोलला.
आम्ही गावच्या पनती.
हा दोघं बी.
अहो तुम्ही तुम्ही दोघ आहेत ना सगळे गावातले पनतीत भले मोठे, तुम्हीच म्हणून गाव वस पडायला लागले सगळे, वस लागले मला सांगायला.
अरे आम्ही आहे म्हणून गाव बसलं आणि तू बी वाचला नाही तर फिरत होता बोंबलत. तुझं तर लग्न बी झालं नव्हतं तेव्हापासून तुला सांभाळत आलो मी.
हा
हा मग तुम्ही करून दिले लग्न माझं.
हा हा करून दिला मग.
गप्प आहे. तुम्हाला सांगतो आबा, सकाळी उठलो ना मी याच्या गल्लीतून जात नाही, याचं थोबाड पाहिलं ना दिवस चांगला जात नाही, म्हणून मी पाहिलं उठलो की पहिलं सुगंधाच्या दारातून जातो, तिचं तोंड पाहिलं ना तुम्हाला सांगतो दिवस हा हा,
हा हा
हा बघा हा बाई दलिंदर पहिला उठला ना
एकदम व्यवस्थित.
अहो
माझ्याकडे तर असं डोळे हळूहळू काढीत काढीत चिपडीत मला म्हणतो झाल्या उठला का, काय करायची मग आज काय बेती असं करतं आणि म्हणतं दिवस चांगला नाही जात.
गप्प आहे. श्याम्याला
अरे मी म्हणून तरी तुझा दिवस चांगला जातोय, नाही ते ना तू गेला असता का वाज
श्याम्याला
असं ना
मग
काही गरज नाही बरं का.
हा.
तुम्ही दोघच काय तोंड येत,
कोण?
ती बायको
तू आणि तुझी बायको. खरा बोलला यो, माझ्या लक्षात नव्हतं आलं.
हा
अरे तू ज्या घरात आला ना भाडं करायचं, ते भाड्याचं बी त्या बिचारायचं, ते भाडं देऊ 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 तो चांगला म्हणजे मागू मागू थकला आणि तो कर्जात बुडाला. एवढे तर काय तोंडीत तुम्ही दोघं नवरा
कमनशिबी
कोण?
बायको.
कमनशिबी काळ तोंडे
हा तुम्ही लय गोरे, तुमचा लय उजेड पडला सगळ्या गावात तुमचाच उजेड आहे.
अरे अख्खा गाव आमचं नुसतं जय जय का करतं. तुम्हाला बघितलं तर लगेच आहे ना लोक तोंड फिरून लगेच पळून जातात.
निघून जाते.
हे तर माझ्या लक्षात नाही आलं.
तुम्हाला जर बघितलं ना आबा, तुम्हाला असं म्हाताऱ्याला जर बघितलं ना सगळे लोक माकड आलं माकड आलं, काळ तोंड आलं काळ तोंड आलं, शेपट आले तुम्ही.
अरे माझ्या लक्ष अरे अख्ख्या गावाला विचार तू ही गोष्ट. उलट आता वे श्यामे मी चाललो याच्या नको सानिध्यात.
हा नक्की नाही त्यात आपला कलर आहे ना श्याम्या, हसू नको, ओरिजिनल आहे ओरिजिनल. दगडाने घासलं ना तरी जात नाही भाऊ आपली त्वचा बघ ते बघ.
The name is the guarantee. हा कलर काळ तोंड्या कुणी करता मला सांगायला
नाही ए, गप आहे. का तोंड आहे म्हणून तुम्हाला
काळ तोंड्या.
श्याम्या नीट राय बर का ल- लाल गाजऱ्या. मला का तोंडी म्हणते, त्यांना काय लाज वाटला का नाही? पारे इकडे.
काय झालं?
काळ तोंडी म्हणली ती आपल्याला.
कोण काय तोंड म्हणलं?
कोण म्हणजे आपण एवढे काळे आहेत का? हा सांग बरं
काय झालं तुम्हाला?
काय झालंय म्हणजे? बरं जाऊ दे, काय चावी ती
आम्हाला आज उपवास आहे, चिक्की खाल्ली जरा काम करत करत.
दे थोडी थोडी दे.
संपली ना, शेवटचाच घास होता.
लय काळ तोंडीस लोक म्हणते तसेच आहेत, तशीच आहे तुम्ही.
तुम्हाला काय तोंडी म्हणता? हा
अरे मी काय म्हणतोय, आखे लोक म्हणते, आखे गाव म्हणायला लागले काळ तोंडी.
कुणाला?
कुणाला म्हणजे तुला आणि मला.
तुम्हाला? हा मग जाऊ दे, तुम्हाला म्हणतात म्हणल्यावर काय हा, पण तुम्ही काय तोंडी नाही, तुम्ही सावळे आहेत.
तू बी मला मग कोण?
तुम्ही
हा तू काळ तोंडीस मग.
सावळं म्हणलं मी, सावळं, काय तोंड नाही म्हणले.
मी नाही म्हणीत, लोक म्हणायला लागले.
मग मला मला काय तोंडे म्हणले?
हा तुला मग काय मला म्हणले काय?
कुणाची जीभ उचलली हो एवढी? हा हा
कुणाची? तुला माहित आहे का गावात दोन माकडे आहेत, भोरे भोरे भुसुक.
अयो, पण मी इतक्या दिवस राहते पण मला नाही दिसले. कुठं असते ते? देवळापाशी का कुठं?
कुठं बसलेले असतात असे बसून पाराव, लाल तोंडे गाजरी.
होय भया, पारावर किती वेळा गेले पण मला एक माकड नाही दिसलं. मला लय माकड आवडतात, मला एखादं दाखवा ना कुठे.
हा तुला आवडते माकडं नाही, दोन पायाचे माकडे आहेत. आणि काय म्हणले माहितीये का?
अहो पण माकड चार पायाचे असत्यात.
अरे हे दोनच पायाचे आहेत माणसं आहेत.
अयो, नवीनच कसं काय दोन पायाचे माकड सुरू झाली बाई गावात.
अरे श्याम्यानं आला आबा नाही का, ते म्हणले तुला लय बा तुझी बायको काळ्या मानाची काळ तोंडी, तिचं जर तोंड बघितलं ना आपलं कोणतंच काम होत नाही. परत तिचं आहे ना तोंड आहे ना, तोंड अजिबात बघायचं नाही. तुला आणि मला म्हणले.
मला अशी म्हणले?
हा मला बी म्हणले.
तुम्हाला म्हणू द्या हो.
हा मला म्हणू द्या हो. म्हणजे काय तुला गोरीस का का तोंडीच आहेस तू बी? मग तू आले ना माझं बी काम नाही होत कोणतं.
ओ तुम्ही मला लय बोलू नका, मी तुम्हाला सांगते.
हा माझ्यावर जशी पावर करते त्यांच्यावर कर ना कर ना, ते काय जीव वळवळ करीत नाही काय?
हा नाही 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 नाही, ते मला म्हणले का काय तोंडे.
मग
अहो ते श्याम भाऊजी मला लय चांगले वाटायचे. ते तर तोंडावर न दिसायला नुसते किती गरीब गाय, कलर गोरा, तर मला वाटलं त्यांचं मन पण गोरा असन, पण एवढे काळे असतील मला माहित नव्हतं. आणि हा बा, अहो मला लेकीशिवाय बोलत नाही, माझी पोरगी सारखी आहे पोर, आणि असे बोलतात वय महाग, म्हणजे ते म्हातारा पण काळ कपटच आहे मग.
काळ कपाट नाही, भोरे भुसून माकडं येत, मागून बी लाल गाजर वाणी दिसत येत आणि आपल्याला लागले काळे म्हणायला, तेच आतून काळे येत.
हा मग यांची काम होत नाही वय आमची तोंड बघितल्यावरती.
तुला तुला म्हणले.
कसा जोडा आहे आपला, आणि हे म्हणतात वय काय तोंडे.
हा
नाही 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 नाही, ह्यांची कशी जिरवते तुम्ही नुसतं बघाच. थांबा तुम्ही एक मिनिट इथं.
सोडूच नको त्यांना, का तोंड त्यांना ना दाखव तू. तुला डायरेक्ट श्याम्या काय म्हणला माहितीये का? श्याम्या लय काळी ती, वरून जेवढी काळी ना तेवढी आतून बी काळी दिसती.
हा
डायरेक्ट तुला म्हणला श्याम्या.
मी मला श्याम भाऊजी तुम्ही फक्त आता बघाच तुमचं कसं थोबड काळ करते.
हा
चला आज हे ना ना त्यांचं थोबडच काळ करते त्यांना.
आ मस्त करून टाकायला लागायचं चल.
हा चला चला, मला म्हणतात वय काळ तोंडी ह्या रूपाला.
हा त्याला काळेच करून टाकू आपण, काळे केल्याशिवाय.
हा काळ नाही कसं बघा आता तुम्ही पट्टा मी चालू.
ए, काय भानगड आहे?
ए आडवतो ना काय भांगड
पातेलं देऊन उड भंडारा चालू आहे, चला चाल मी येतो.
श्याम्याला चाललोय काळा भांगार करणार श्याम्याला. तो काय म्हणला माहितीये का आम्हाला, हे दोघ आहेत ना रानबोके जसे आहेत ना कसे भांडणं करतात तसे काळे तोंड आहेत आमची.
कोण म्हणलं?
तुम्ही सांगा दिगो भाऊजी आम्ही काळ तोंडी आहे का?
श्याम्याने आबा
नाही.
मग बघा ना गावामध्ये उठवलंय की आम्ही काळ तोंडी आहे, आमचं तोंड बघितल्यावरती काम होत नाही, असं उठवायची यांची काय गरज. आज बघा तुम्ही रूपा वहिनीचं दुसरं रूप नाही, ह्यांची थोबड काळी केली, माझं बी नाव रूपा नाही मग.
हा रुप रुपये
अहो गावाला देत होत नाही, तुमचा संसार चांगला झालेला म्हणून.
राईट राईट रुपये राईट हे म्हणणार तेच बरोबर आहे.
हा
चल इकडे बसलेले पारावर
आज बघा कशी जिरवती ही रूपा.
चल त्याच्या कुठं नाद लागली.
हा मला म्हणत्यात काय तोंडी. चला पटपटा.
गावात आता मज्जाच आहे. पाहिजेच फक्त आता मज्जा.
कुठे हिंडत रे, हिंड फिरसते.
अहो रे, लई मोठी गंमत झाली.
काय
सांगायचं ते नाही पण सांगतो.
काय बोल, सांग ना.
लई मोठा राडा होणार गावात आता.
म्हणजे
नुसती धावपळ या गल्लीत आणि त्या गल्लीत.
काय झालं ते तरी सांग.
अहो लई मोठी गंमत होणार आहे आता.
काय काय
आता जालन त्याची बायको गेले पातीला देऊन आता.
हा जाऊ दे ना पातेली घेऊन, काय करायचं तुला?
अहो, ताळ्या बुडाचं पातीला देऊन दिलेत आता त्या आबाला आणि ते शामरावला तोंडाला लावायला.
कमून
आ, ते एवढं शामराव ते जाल्याला आणि त्याच्या बायकोला ताळ्या तोंडाचे म्हणले. आबा पण होते तेव्हा तिथं.
अगं बाय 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 अवघडच आहे गाड्या आता हे. श्याम्याचं आणि आबाचं काय खरं नाही. आ ते काय जो सोपी जोड आहे काय ती तुझा आहे?
बरोबर.
श्याम्याला आबाला सांगावं लागत इकडे. श्यामा, ए श्याम्या, कुठे गेला गाडी हो? ए अरे दुकान सोडून कुठे जातो?
बाहेर गेलतो जरा थोडा.
अरे ती जोडी येऊ राहिली तू कड, गावाची पिढा जालेची बायकून जाल्या काळं भोगलं घेऊन येऊ राहिलीत.
कोणती जोडी? काय झालं नेमकं?
कोणाला काळ तोंड्या म्हणला होता तू?
ती आपलं आपण आम्ही बसलो होतो पारावर, जे जाल्याला सहज म्हणून गेलो काल तोंडाच्या तुझी बायकून तू लईच पारू शवानाची येत.
हा काय करणार तुम्हाला तोंडात काही राहत नाही दादा हो. ते दोघं जणी जोडी येऊ राहिले, तुम्हाला बघू राहिलेत.
मग काय ते काय आला काय
काळं तोंड करायला तुमचं काळ हा गमीला बघूलच आणले काळ. त्या आबाला सांग पळ.
बापू बाबा सांगू लागले बाबा.
ऐकला काळं तोंड झालं कळन तुम्हाला.
हा त्यांना काळच करून टाक, ते श्याम्याला लावा, श्याम्यानी ना लखोडीच आहे.
मग
हा त्यांना सांगू
अरे काय जोडी, कुठं चालली जोडी?
चाललोच फिरायला, दिसतोच का कुठं चाललो?
आयला तुम्हाला जोडीला बघितलं ना तर मला इतका आनंद होतो ना, तुमच्यासारखी जोडी नाही गावामध्ये. खिलारी खिलारी.
बघ बघ यांना आनंद होतो. लोकांना कसे म्हणतात लोक लगेच का तोंडी.
कोण म्हणलं काळ तोंड?
हा कोण म्हणलं म्हणजे तुमचा तो
कोण म्हणलं?
अहो
पिल्ला, ते पाळलेलं पिल्लू नाही का, ठीक आहे नाही दुसरं भलं मोठं भुसुक भुसुक पाळून ठेवले तुम्ही गावात.
कोण फिरला मा? ठीक आहे
पांढरी पालीच
मला सांग कोण?
श्याम्या आणि आबा.
ते काय याचा माया पिल्लू. अरे दादा जाल्या मा पिल्लू तू ये मग. आणि तुमच्या दोघाला बघितलं ना आज मा दिवस सुंदर जाणार, चांगला जाणार बरं का.
आय
आणि तू काय म्हणले तुम्हाला ते काळ्या तोंडाचं?
का तोंडाची
अरे
म्हणे आमचं तो दोघांचं तोंड बघितलं ह्यांची पाच पाच दिवस काम होत नाहीत.
अरे काय बोलावं ह्या लोकांना.
हा
अरे ह्या जाल्याचं तोंड दिसावं म्हणून मी सकाळी ह्या मार्गाने जातो, याचं जर तोंड बघितलं ना तर दिवस मला का जातो कळत नाही, दिवस असा गेलेला कळत नाही मला.
काय बघ.
त्यांना वाटायला पाहिजे काय सोन्यासारखी विठ्ठल रुक्माईसारखी जोडी आहे, फोटो काढून घ्यायसारखी.
आ deputy सारखा माणूस पाहिजे गावात.
नाही पण असं नव्हतं म्हणायला पाहिजे राव. श्याम्याला काय बोलावं आता.
तुम्ही फक्त बघा deputy.
श्यामेला पाहिलं का तुम्ही? जाऊ द्या मरू दे.
हा
हा
श्यामेला पाहिलं का deputy तुम्ही?
अरे श्याम्या मला किराणा दुकानापासून आबाकडे जायचं म्हणला भाऊ.
बघ राईट, एका जागेवर आहे ना दोन्ही लांडगे सापडतील काळे तोंडाचे.
शंभर टक्के. तुम्ही फक्त बघा आता deputy ह्यांचा कसा तमाशा करते.
हा
ह्यांनी माझी वाट लावली, आम्हा दोघाला काळे तोंड म्हणतात
हा
हा
का नाही, ह्यांचं काळ तोंड केलं ना माझं बी नाव रूपा नाही.
माझं नाव जे आल्या नाही, दोघं लावू संगत.
हा हो एक काम करू, आबाकडे गेल्यात म्हणले होते तुम्ही, चला आबाकडे जाऊया.
अरे इकडे काय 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 कर, चल.
हा, ह्यांचा तोंड काळं.
हा श्याम्याला मजा घेतात प्रेक्षकांनो. आता बघायला चला गंमत माया बरोबर तुम्ही आबाच्या घरी कसे तोंड काळे होते ते. हा चला.
आबा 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 बाहेर या पटक्यान.
का रे श्याम्या, एवढा काय?
एवढं काय तुम्हाला नुसते उद्योग राव, कुठं नाही अंगो भांडणं घ्यायची सवय लागली तुम्हाला, काय करावं तरी.
हा ए मी काय केलं रे? कोणाशी भांडणं घेतले याडा कर तू?
त्या मागाशी आपण झालेला मस्करीमध्ये बोलून गेलो आपण, पारुशा काळ तोंड्या, तुझी बायको काळ तोंडाची.
हा
अहो त्यांनी घरी जाऊन सांगितलं ना बायकोला आपल्या दोघांची नाव.
अरे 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 त्याला बी काय अक्कल आहे का नाही?
त्याला कसली अक्कल आता, तुझी बायको तुम्हाला माहिती आहे, तुझ्या आल्या एक पट आणि बायको दहा पट.
अरे लय भांडकुदळे भाऊ, अख्खं गाव त्यांनी दान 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 करून सोडले.
भांडकुदळ नाही deputy मला सांगायला आले होते, तुझ्याकडे आली नाही काय अजून ते गावभर तुम्हाला शोधू राहिले दोघाला.
काय
ते कसं काळ खंगारा झालेलं पातेलं घेऊन काळ तोंड करायला आपल्या दोघाचं.
काय बोलतो श्याम्या, खरं बोलतो काय?
मग म्हणून तर मी इकडे आलो लगेच, म्हणलं आपण
मग एक काम कर भाऊ, इथं थांबायचं नाही, ते आपल्या घरी येते आणि
घरी येते म्हणजे निघाले असते ना आपल्याला बघायला. चला पाटक्यान, तुम्ही कुठेतरी लपून बसावं लागेल आपल्याला.
चल चल पटकन पटकन उग तो आला घरी.
चला पाटक्यान, चला लवकर, चला ना आबा पाटक्यान तुम्ही.
हा चल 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 चल.
अयो या इकडे आले ते पळा ना
अरे
आयला कुठं गेली गाड्या जोडी? आगा गा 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 धरलेला दिसत झाला आडा चालू. अरे श्याम्या माझं बाळ तोंड केलं काळ.
आबा चला.
काय चाला काय चाला?
धरतो काय मला, सोड सोड ना आहे, सोड ना आहे. नाही हो वहिनी, ओ नाही ना वहिनी, वहिनी नाही.
का आता आता का आता का
ओ नाही ओ रुपा वहिनी,
ए ए ए सोडा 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 थांब थांब इकडे
लपवायला लागलाय? हा?
नाही नाही
इकडे सोड. ऐक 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 ऐक.
नाही ओ
लांब
अरे अहो थांबा रुपा आहे रुपा, थांबा थांबा थांबा
अरे अरे
थांबा मी सांगतो, थांबा deputy मी सांगतो.
थांबा.
तू लाव काळ नीट.
अरे ऐका दर्शिक, आता बाद झालं, त्यांची पळापळ झाली, त्यांच्या लक्षात आलं. मॅच सांगितलं तुम्हाला इकडे गेलेत म्हणून.
हा म्हणजे
मॅच गंमत केली तुमची. कशाला म्हणले ते तुम्ही त्याला काळा तोंडाची
अरे
तुम्हीच पाठवलं काय त्यांना आमच्याकडं?
मजा केली का?
अगं बाई रुपा, तुझी तुला कशाला सांगायचं होतं? यांनी याची मजा केली ती, आम्ही आमचं चुकलं बाई. आई
तुम्ही मला लेक म्हणता ना आणि लेकीला माग असं म्हणता का काळतोंडे?
हा, अरे नाही नाही नाही
हा, तुम्ही तर गप्पच बसा.
रुपा वहिनी तुम्हाला नाही म्हणलो आम्ही त्याला.
तुम्ही मला बहीण बहीण म्हणता, बहिणीला काय तोंडे म्हणता व्हय? आणि कधी तुमची कामं नाही झाली हो आमची थोबा थोबाडे
आबा तुम्हा
अरे
बघून. हा
तुम्हाला लय बार सांगितलं, लय बार सांगितलं, जरा शिंग मोडून वासरात शिरून नका जात जाऊ, या श्यामाच्या नादी लागू नका.
अरे deputy सांग त्या बाईला. अरे या श्यामे,
हा
deputy ते तुमचं राव द्या रुपये धर त्याला लाव.
अरे थांब,
नाही,
नाही नाही मला काळच करू द्या.
अरे अरे थांब, अरे अरे थांब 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 थांब.
थांब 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 बाई, थांब थांब थांब
श्याम इकडे काय नाही काळ होत.
deputy आम्हाला म्हणले आमची अ, कोणासारखी जोडी, विठ्ठल रुक्माई सारखी जोडी आहे आमची.
थांब.
हा
हा
बर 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 आता ऐका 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 ऐका.
मग शांत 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 शांत.
अहो काय झालं, जाल्याची चेष्टा करायची सवय शामरावला ना आबाला. आम्ही सगळे जरी असलो ना टर खेचत असो.
हा
जाल्या तू खरंच लय काळ्या तोंडाचा आहे का? इतका काळा आहे का तू?
हा मग
आणि रुपाताई काळ्या आहेत का? अरे विठ्ठल रुक्माई जोडी आम्ही उलट सगळे म्हणत असतो.
हा deputy म्हणजे
हा यांनी काही सांगितलं तुला?
हा तुम्हाला सांग का
सारखी जोडी आबा.
कोणी हा हे उलटून पडायला लागले.
नाही नाही
हे लय उलट शालाटी, हे हिरवी शालाटी.
श्याम्या, इथून पुढे आता चेष्टा करीत नको तू, बरं का?
नाही नाही अजिबात नाही म्हणणार मी काळ तोंड यांना गावा मी. हा
हा
काय बघितलं परत म्हणलं का तोंड्या
अहो म्हणजे म्हणणार नाही म्हणलं मी.
हे बघा आबा आणि श्याम्या, काळा गोरा असा भेद नसतो.
हा
माणूस प्रेमाने प्रत्येक जण कोणी ना कोणी काळा असतो, प्रत्येक जण गोरा असतो, कोणी सावळा असतो. कलर पशी याच्या पशी काय नसतं.
हा नाही काय नसतं.
माणसाचं अंतकरण चांगलं पाहिजे. तसं जाल्याचं आणि रूपाचं अंतकरण चांगलं आहे बरं
खरं
मला माहिती ना
का. तुम्ही
बोलले deputy.
रुपाबाईचं अंतकरण चाललं
जरी खट्याळा असले, तू रूपाताई भांडकुदळा असली, जाल्या आडमुठा असला तरी अंतकरणापासून ते फार प्रेमळ आहेत आणि चांगले सुंदर आहेत, आहे का नाही?
हाय हे खरं आहे.
आणि मग जरा इथून पुढे ना तोंडाच्या वाफा आवडायचे नाहीत, काही म्हणायचं नाही त्यांना.
नाही नाही
त्यांना दोन मोठ्या मानाने माफ केलंय त्यांनी. विठ्ठल रुक्माई सारखी जोडी ती.
कोण अहो तुम्ही म्हणले
नमस्कार करा त्यांना.
आहेच ना.
विठ्ठल रुक्मिणीची जोडी, हे काळा मानलेलं कुठे
हा
अरे
अरे नाही ना रे बाबा ए.
हो, राहू द्या
अरे झाल्या झाल्या
बरं
आता, राहू द्या.
झाल्या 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 झाल्या
आता का बसा का
हो
थांब झाल्या थांब.
बसा रूपाताई सांगा त्याला समजून.
अहो ह्यांनी तसे म्हणले म्हणून आपण हाय का तसे?
हा
आपला सावळा कलर आहे, आपण कुणाचं वाईट चित्तो का?
हा नाही
हा
आजपर्यंत कुणाचं वाईट केलंय का?
नाही नाही नाही
आता ह्यांच्या मनात काय येतं त्या मला काय त्याशी घेणं देणं. आपण चांगलं आहे ना, आपल्याला माहितीये, बास झालं.
हा
एक काम करा, हे बघूला घ्या, बघूला घ्या.
बघ झाल्या, तुझी बायको किती समजदार आहे.
जा तुम्ही मंडळी समजदार आहे. आणि तुला सांगतो, कोणी काळं म्हणलं कोणी पनोती म्हणलं, पनोती होत नसतं बरं का. ज्याच्या त्याच्या जीवनाची भोग असते, ज्याच्या त्याच्या जीवनात संकट येतात. कोणी तुम्ही पनोती नाही, तुम्ही उलट गावाची शान आहे अवचितवाडीची. जा जा दोघं जण पळा.
परत असं काय म्हणलं का?
हा नाही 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 म्हणत नाही म्हणत.
नाही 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 रुपावहिनी काही म्हणत नाही मी.
अरे आडमोठे हो, तुम्हाला आकलीचे पत्ते कसे नाहीत बाबा, तुम्हाला कळत नाही.
हो
अरे हे श्यामीने मला फडकून दिलं deputy, आणि यांनी सुरुवात केली गंमत, मी बी केली.
अरे मी काय केलं, मी बी मला डिगेने सांगितलं, मी म्हणलं जरा तुमची गंमत घेऊ, नाही ते मी तिथेच समजून सांगितलं असतं.
आता आम्हाला काय
काय आबाचं तोंड काळा झाला सगळे दिसले असते आबा.
पण तुमची तुमची पळा पळा
माझ्यापेक्षा डेंजर तर तू दिसला असता.
होय.
चला आता दोन दिवस आहे ना त्यांच्यापाशी फिरकूच नका. आता कवा काय देणार
गावरू नका.
काय
फक्त मी ऐकायला आलो काय बोलतात ते.
नाही, चांगलंच बोललो.
नाही चांगलं चांगलं सांगितलं.
जा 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 जा
हा
जा जा.
जा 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 जा.
गेला लय सवय.
तुम्हाला त्याच्यामुळे सांगतो, ह्या बाग याचा नियम नाही.
हो
दोन दिवस आहे ना निवांत यांच्यापासून जपून राहा. चला जा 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 जा
दोन दिवस निवांत. चला आबा.
त्याला न्या, त्याला न्या.
चला.